उन्हाळ्यात केले जाणारे पाच घरगुती पदार्थ जे वर्षभर टिकतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top Ten या यूट्यूब चॅनलवर. उन्हाळा म्हणजे केवळ गरमी नव्हे, तर वेळ असतो घरगुती टिकाऊ पदार्थ तयार करण्याचा. आज आपण पाहणार आहोत टॉप पाच असे पारंपरिक पदार्थ जे उन्हाळ्यात बनवले जातात आणि वर्षभर चालतात. चला तर मग लागूया आपल्या स्वाद यात्रेला. नंबर एक, साखर आंबा. साखर आंबा म्हणजे आंब्याचा गोडसर जॅम. केवळ हापूस किंवा केसर आंब्याचा गर, त्यात साखर, थोडं सैंधव आणि केशर. हा घट्ट आमरस बाटलीत भरून फ्रीज किंवा थंड जागी ठेवला की वर्षभर चालतो. पोळीवर, ब्रेडवर किंवा थेटच खाल्ला तरी मजा येते. उन्हाळ्यात घराघरात हा जॅम आवर्जून तयार केला जातो. नंबर दोन, कैरीचं लोणचं. लोणचं म्हणलं की तोंडाला पाणी सुटतं. काटेरी कैऱ्या, मेथीच्या दाण्याचं मिश्रण, लाल तिखट, मीठ आणि तेल या सगळ्यांचा संगम म्हणजे पारंपरिक कैरीचं लोणचं. एकदा नीट भरून ठेवलं की वर्षभर टिकतं आणि जेवणात भारी लागतं. नंबर तीन, कुरडई. कुरडई हे लहानपणापासून उन्हाळ्याचं खास आकर्षण. तांदळाचं पीठ, जिरे, हिंग यांचं मिश्रण उकळून नंतर पातळ जाळीतून उन्हात वाळवतात. एका आठवड्यात कुरकुरीत तयार होतात. वर्षभर हे कुरडई तळून भाकरीच्या जोडीला दिलं की जेवणात रंग भरतो. कुरडई अनेक प्रकारची असते, जसे की तांदळाचं पीठ, भिजवलेल्या गव्हापासून किंवा रव्यापासून. नंबर चार, सांडगे. भाजी नसेल तर काय करायचं? सांडगे. मूग डाळ, उडीद डाळ, आले लसूण, मेथी पावडर यांचं पीठ करून छोटे गोळे करून वाळवतात. सांडगे म्हणजे पुरवठ्यांची हमी. तेलात परतून भाजीसारखं वापरता येतं, म्हणजे बिना भाजीचा दिवस पण खास. नंबर पाच, पापड. तांदळाचे, साबुदाण्याचे, मिरगूड, उडीद डाळीचे पापड म्हणजे पारंपरिकतेची ओळख. सगळ्या घरात पापड थापण्याचा उन्हाळ्यात खास कार्यक्रम असतो. वर्षभर कोणत्याही जेवणासोबत तळून दिले की जेवणाची मजा दुप्पट होते. तर हे होते टॉप पाच टिकाऊ आणि स्वादिष्ट उन्हाळ्यात तयार होणारे पदार्थ. तुमचं लहानपण आठवलं ना? तुमच्या आवडत्या पदार्थांचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Top टेनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच हटके विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.